आपण आहोत शिवसेनेचा बालेकिल्ला असणारा चौक जिल्हा परिषद वार्डामध्ये आहोत. आगामी जिल्हा परिषदेच्या निवडणुका येत्या काही महिन्यामध्ये लागणारच आहेत. या निवडणुकीला सामोरे जात असताना हा जिल्हा परिषदेचा वार्ड आहे चौक, तो अनुसूचित जमातीसाठी आरक्षित झालेला आहे. आणि ह्या चौक जिल्हा परिषदेतून आत्तापर्यंतचा इतिहास आहे की या ठिकाणी शिवसेनेने यश मिळवलं आहे, दुसऱ्या कोणत्याही पक्षाला अद्यापर्यंत यश मिळवता आलेलं नाही. ह्या बालेकिल्ल्यातून उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेच्या पक्षाने या आपल्या या मतदारसंघात आपला उमेदवार घोषित केलेला आहे. ते उमेदवार आपल्या समवेत आहेत वैशाली विष्णू खैर या आपल्या समवेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की तुम्ही कशा पद्धतीने या निवडणुकीला सामोरे जाऊन तुमच्या आदिवासी समाजाला जो काही संधी मिळाली त्या आदिवासी समाजासाठी तुम्ही कशा पद्धतीने काम करणार आहात आणि काय त्याचं तुम्ही सर्वसामान्यांसाठी काम करणार हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. वैशालीताई नमस्कार, गावची खबरमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आपणाला उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेने जिल्हा परिषदेची उमेदवारी आरक्षित असल्यामुळे घोषित केलेली आहे. आपल्याला काय वाटतंय, कशा पद्धतीने आपण समाजाला फायदा करून देणार आहात आणि सर्व समाज कसं काम करणार आहात?
नमस्कार. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाने आपल्याला उमेदवारी जाहीर केली आहे. त्यांचे मी धन्यवाद करतो. जे माझ्या सासऱ्यांनी काम केले आहे आणि समाजासाठी आणि माझ्या मिस्टरांनी केले आहे ते काम मी करण्याचा प्रयत्न करेन.
माझे मिस्टर ते काम करणार.
जिल्हा परिषदेमधून ज्यांची उमेदवारी घोषित झालेली आहे त्या वैशालीताई खैर यांनी नुकतंच सांगितलं की बाबा माझ्या सासऱ्यांचं त्या ठिकाणी प्राबल्य आहे. सासऱ्यांनी माझी जिल्हा परिषद निवडणूक लढून त्या ठिकाणी विकास कामे केलेली आहेत. माझे मिस्टर जे आहेत विष्णू खैर त्यांनीसुद्धा सरपंच पदाच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी विकासात्मक काम करून समाजाला आणि इतर समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपण जाणार आहोत त्यांचे या ठिकाणी पती आहेत विष्णू खैर, ज्यांनी सरपंच पद भोगून या ठिकाणी समाजातील येथील समाजातील सर्वसामान्यांना न्याय देण्याचा प्रयत्न. नमस्कार विष्णूजी, आपण या ठिकाणी जिल्हा परिषदेची निवडणूक लढवत असताना उद्धव बाळासाहेब ठाकरेकडून आपल्याला उमेदवारी दिलेली आहे आपल्या आणि आपल्या पतीने सांगितलं की माझ्या पतीने जे काही काम केलं, माझ्या सासऱ्यांनी काम केलेलं आहे, तर त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी विकासात्मक काम केलं. आपण सरपंचपद सांभाळत असताना या परिसरात कशा पद्धतीने आपण विकास कामात काम केलेलं आहे आणि पुढच्या काळात जिल्हा परिषद निवडणूक काय आपली भूमिका असेल?
पहिल्यांदा नमस्कार. पहिल्यांदा मी माझ्या पक्षाचा आभार मानेन. जी माझ्यावरती जो विश्वास पक्षाने माझ्यावरती पहिल्यांदा विश्वास जो टाकलेला आहे त्या विश्वासाला 100% मी 100% सार्थ येण्याचा प्रयत्न करेन. आणि माझ्या ज्या काळामध्ये मी जेव्हा सरपंच होत्या त्या काळामध्ये मी जे विविध जी कामं केलेत, म्हणजे ते रस्त्याचे असतील, शाळेचे असतील किंवा ज्या पाण्याची योजना आहेत ज्या आपण आपल्या माध्यमातून त्या लोकांपर्यंत चांगल्या पद्धतीने राबवून त्या लोकांपर्यंत आपण चांगलं काम केलेलं आहे. आणि याचाच माझ्यावरती पक्षाने माझं जे कार्य बघून माझ्यावरती जी उमेदवारी दिलेली आहे त्याचं पहिल्यांदा मी पक्षाचा आभार मानतो.
आपण म्हणालात सरपंच पदाच्या कालावधीत रस्ते, पाणी किंवा इतर काही योजना या ठिकाणी अंमलात इतर न्याय दिलेला आहे, परंतु या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आदिवासी समाज आहे. या आदिवासी समाजाचे आपल्याला काय वाटतं की या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी आदिवासी समाज वेगळं का अजून करता येईल?
हा जो भाग आहे चौक जिल्हा परिषद विभाग, हा बहुल आदिवासी मोठ्या प्रमाणात भाग आहे आणि ह्या ठिकाणी ज्या आदिवासींच्या खरंच ज्या गरजा आहेत, ज्याचे रस्त्याचे विषय असतील, पाण्याचे विषय असतील आणि ज्या विविध त्यांच्या ज्या समस्या आहेत, म्हणजे ज्या मूलभूत सुविधा आहेत, त्या सोडवण्याचा 100% ह्या ठिकाणी आम्ही प्रयत्न करू. ज्या याच्या मागे झाल्या नाही आणि ज्या आता आपल्याला करायच्या आहेत त्या 100% सोडवण्याचा आपण प्रयत्न करू.
आपण त्यांचे पती विष्णू खैर आपल्या समेत होते, त्यांनी सुद्धा या ठिकाणी आपली पत्नी या निवडणूक उतरत आहे आणि काय करायला पाहिजे आणि काय केलेलं आहे याचा सुद्धा उहापोह केला. आपण जाणार आहोत त्यांचे वैशाली त्यांचे सासरे दामू खैर यांनी जिल्हा परिषदेची सभापतीपद सुद्धा सांभाळलेलं आहे समाज कल्याण खात्याचं. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊन आपली सुनबाई या मतदारसंघातून जिल्हा परिषद निवडणूक लढणार आहे, काय वाटतं आपल्याला, काय विश्वास आहे या मतदारसंघामध्ये, कशा पद्धतीने इथली लोक तुमच्या पाठीशी असतील?
मी पहिल्यांदा आपण जी आमची जी काही प्रेस घेता त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचं धन्यवाद. आणि माझ्या पक्षाने म्हणजे शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांच्या ह्या पक्षाने आपल्यावर पूर्णपणे विश्वास टाकून जी काही उमेदवारी घोषित केलेली आहे त्याबद्दल आपण पूर्णपणे ह्या पक्षाला चांगल्यात चांगल्या मताने, जेणेकरून आपण जनतेच्या समोर जाऊन जेणेकरून आपण काम कुठलं करतोय, कसं करतोय, काय करायला पाहिजे याचं भान ठेवून आपण पूर्णपणे या मतदारसंघामध्ये मागासवर्गीय जो समाज आहे त्यांना ज्या काही मूलभूत ज्या सोयी आहेत त्या आपल्यापर्यंत कशा पोचतील याचा प्रयत्न काठोकाठ करेन.
आपण म्हणालात या ठिकाणी की आदिवासी समाजासाठी मूलभूत, परंतु आपण या पाठीमागे अशी कुठली ठोस कामे केली आहेत की लोकांच्या लक्षात आहे की बाबा ही कामं जिल्हा परिषदेचे सदस्य असताना किंवा सभापतीपद असताना आपण केलेला आहात, असं आपल्याला ठोस काम असे कुठले असेल त्याचा उल्लेख करा.
ठोस काम म्हणलं तर हे बघा, आपण मागासवर्गीय दलित वस्त्यांचे जे काय सभागृह, दलित वस्त्याचे अंतर्गत रस्ते, दलित वस्त्याला डवरा योजना, ह्या डवरा म्हणजे पूर्वीचं विहीर असेल त्याला डवरा म्हणायचे, छोट्या छोट्या पाण्याच्या योजना होत्या त्या आपण त्यांच्यापर्यंत पूर्णपणे पथदर्शक योजना होत्या, त्यांची बिलं काय अडकली होती, एक एक वर्ष त्यांना काही पैसे मिळत नव्हते. मी सन्माननीय अध्यक्ष उपाध्यक्ष यांच्याशी चर्चा करून त्यांचा सर्व प्रश्न मार्गी लावलेले आहेत आणि त्यांना त्याचा न्याय मिळवून दिलेला आहे.
आपल्याला विश्वास आहे की आपण जे काही या ठिकाणी जिल्हा परिषद माध्यमातून काम केलेलं आहे की इथली जनतेने, परंतु आपल्याला एक असा प्रश्न आहे की आपण जिल्हा परिषदेचे सभापतीपद सांभाळत असताना राजकीय भौगोलिक यातली परिस्थिती माहिती आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये तुम्ही माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत, वैशालीताई या ठिकाणी आहेत, त्या नव्याने उतरत आहेत, त्याचबरोबर त्यांचे पती म्हणजे तुमचे चिरंजीव या ठिकाणी विष्णू खैरे त्यांनी सरपंच बनले. या ठिकाणी एकंदरीत शिवसेना फुटीनंतर अनेकांनी इतर पक्षामध्ये गेलेले आहेत, मग त्याचा काय तुम्हाला फरक पडेल की तुम्ही सहजपणे त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जाऊन विजय संपादन करा?
नाही, असं फरक पडेल नाही पडेल, बघा ही निवडणूक आहे. निवडणुकीमध्ये तुम्हाला सांगतोय ना का कोण कुठं असतो, कोण कुठं असतो, परंतु आम्हाला आमचा विश्वास आहे, आमचा विश्वास आमच्या पक्षावर आहे आणि त्या पक्षाच्या माध्यमातून जनतेवर आहे आणि जनतेने पूर्णपणे यावेळेस ठरवलेलं आहे का जेणेकरून आम्हाला जी 15 वर्षांनी पुन्हा जी मागासवर्गीयांना जी संधी मिळाली त्या संधीचं सोनं करण्यासाठी आणि जनतेच्या विकासाच्या मार्गदृष्टिकोनातून आपण पूर्णपणे प्रयत्न करू आणि वैशाली ताईंना आम्ही मार्गदर्शन चांगल्या पद्धतीने करू.
आपल्याला निश्चितपणाने या ठिकाणी आपण जिल्हा परिषदेची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा आभार मानले आणि सगळ्या गोष्टींचा वापर करून आपण जे काही केलं त्या इथल्या समाजासाठी, सर्वसामान्यांसाठी त्याचाही या ठिकाणी केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की राजकीय पक्ष जरी फुटले असले तरी सर्वसामान्य जनता, सर्वसामान्य शिवसैनिक आमच्याबरोबर आहेत असा आपण उल्लेख केला. निश्चितच या ठिकाणी आपण जिल्हा परिषदेच्या ज्या उमेदवार आहेत अनुसूचित जमातीच्या वैशालीताई खैर यांच्याशी आपण या ठिकाणी बातचीत केली. त्यांचे सासरे जिल्हा समाज कल्याण सभापतीपद त्यांनी सांभाळले, ते दामू खैर आहेत. त्यांचे वैशालीताईंचे उमेदवार जे आहेत त्या त्यांचे पती विष्णू खैर आहेत. यांनी निवडणुकीत उतरून यश संपादन कसं करता येईल आणि करणारच होता असा विश्वास या ठिकाणी व्यक्त केल्याबद्दल त्यांचं गावची खबर च्या टीमच्या वतीनं या ठिकाणी मी त्यांना धन्यवाद देतो की आम्ही जे काही प्रश्न विचारलेत, एक आदिवासी उमेदवार असून सुद्धा सडेतोडपणे या ठिकाणी उत्तर दिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. पुढच्या काळात आम्ही तुमच्याशी संपर्कात राहू आणि आम्हाला तुम्ही प्रसिद्ध द्याल असा विश्वास व्यक्त करतो. पुन्हा एकदा तुम्हाला धन्यवाद देतो.